देखो, समझो, भूतकाल में, वर्तमान काल में, भविष्य काल में जो बाह्य है, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार जो है, ये सब अनित्य है। तो ऐसा समझने वाला, ऐसा समझने वाला विद्वान, ऐसा समझने वाला विद्वान, श्रावक, काय म्हटलंय? श्रावक म्हटलंय. तुम्ही आहे का श्रावक?
श्रावक आहोत.
विद्वान श्रावक.
हो.
हाँ. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार इसका निरोध करता है. विमुक्त होता है, समझता विमुक्त हो गया हूँ और जानता भी है आवागमन से मैं मुक्त हो गया हूँ, ब्रह्मचर्यवास मेरा समाप्त हो गया है. फिर भगवान बुद्ध ने जो उपदेश किया उसका अभिनंदन करते भिक्षु. अभिनंदन करते समय रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, चित्तमल नष्ट हो जाता है. तीन आश्रव जो मल है वो नष्ट हो जाते, अरहंत हो जाते. याच्याकडे लक्ष आहे का? आपल्याला काय करायचं आहे जीवनात?
आश्रव नष्ट करायचे.
हं?
आश्रव नष्ट करायचे.
आश्रव?
आश्रव नष्ट करायचे.
कोणते आश्रव?
कामाश्रव, भवाश्रव, अविद्याश्रव, दृष्टाश्रव.
हे कसं काय, हे काय काम करतं?
कामाश्रव म्हणजे एका प्रकारे हे तृष्णेचे कारण आहेत, आसक्तीचे कारण आहेत. कामाश्रव म्हणजे
मग तृष्णाच आली समजा त्याच्यात.
कामाश्रव, कामाश्रव म्हणजे इंद्रियाच्या इच्छा, इकडे तिकडे चित्त धावत राहते, याला कामाश्रव म्हटलं आहे.
जन्माचं तृष्णाच आहे.
डोळा, कान, नाक, जीवा इकडे इकडे धावत राहते, ज्या इंद्रियाकडे, ज्या विषयाकडे, डोळा आणि रूपाचा, याला एक प्रकारे आश्रव म्हटलं, भौतिक गोष्टीची आसक्ती.
तर सांगायचं म्हणजे काम तृष्णा नेहमी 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 आपण करतो, म्हणून भवतृष्णा निर्माण होते. भव म्हणजे दुःख, नेहमी नेहमी.
आता त्याला तुमचं मास्टर तर आपल्याकडे लक्ष द्यायचं आहे, कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्ही उद्योगी बना, भगवान बस उद्योगी बना. आता अष्टांगिक मार्ग सांगायचा असला तर असं नाही सांगावा, एक इकडे ते सर्व बोटावरून सांगतात ते. एका विषयाला धरून बोलावा,
बोलत नाही कोणी.
एका विषयाला धरून बोलावा. अष्टांगिक मार्ग बी समजून सांगताना एक नाही भिक्खू बरोबर सांगून नाही राहिले,
सांगतच नाही पहिली गोष्ट.
सर्व त्याच्यात घोटाळतात. हां, प्रज्ञा असं, प्रज्ञा आहे त्याच्यातच घोटाळतात. प्रज्ञा काय असं सांगत नाही, प्रज्ञा कशाला म्हणावं काय आहे ते सर्व एकाच लागलं. अष्टांगिक मार्ग वेगळं सांगावं लागतं. जे मी सांगू ना, कारण की आपलं सध्या जमत नाही.
सांगा थोडक्यामध्ये.
भगवान बुद्धाने उपवास केल्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात मी आराम करतो, सारीपुत्र तू सांगा. कात्यायन भंतेने विचारलं सारीपुत्राला, सारीपुत्र सांगतात अरे अष्टांगिक जो मार्ग आहे हा निर्वाणाकडेच नेणार आहे. कुठे नेते? निर्वाणाकडे नेते, पण कसा नेते? निर्वाणाकडे तर नेते, पण कसा नेते? मग साध्या भाषेत कोणत्या गावाला जरी आपल्याला जायचं असेल तर काय पाहिजे?
वाहा.
मार्ग पाहिजे, आपली इच्छा पाहिजे.
कोणत्याही गावाला जायचं असेल तर काय पाहिजे? धन पाहिजे. धन पाहिजे का नाही? मग त्या मार्गाला जाण्यासाठी आपल्या भिकूजवळ धन पाहिजे का नाही? तर कोणतं धन?
श्रद्धे.
श्रद्धाधन, शीलधन.
त्याला म्हणतात शीलधन. काय म्हणतात?
शीलधन.
शीलधन. कारण की ब्राह्मणाला उपदेश करताना भगवान म्हणून शिले पटे ताई नरो सपय अंत जटा बाह्य जटा जटन बाहेर निघाले. तर मग आपण तेव्हाच सांगायला लागतंय की हा मार्ग कसा आहे, शील समाधी प्रज्ञा तिथं लिहिलं आम्ही सांगितलं. मग शील कसं आहे, काय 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 लागतं? अष्टांगिक मार्गामध्ये सांगितलेलं आहे सम्यक वाचा. सम्यक वाचाचे कर्म आहेत.
चार.
मग राधेचे आगे
चार तुला
सुमंगलनं मला मागं आणलं होतं ना शीलपंथाच्या इथून गाडीवर.
मला घोटभर दे मी चहा.
हा.
जास्त कमी कर.
आता चला फिरायला.
आता काय झालं,
हो.
आता सर्व आपल्याला एक नवीन मारसेना तयार झाली.
गुळाची तर नाही ना? गुळाची तर नाही.
हो.
गुळाची. ऐ थांबा थांबा, सॉरी सॉरी.
गुळाची गुळाची
ठीक आहे, ठीक आहे.
हा, गुळाची.
नवीन मारसेना तयार झाली.
तुम्ही घेता पण ते
त्या मारसेनेचं नाव आहे तुमचं वालं मोबाईल.
हो, माझ्यासाठी सांगली ते.
दे ना, द्या ना.
होते, तेवढीच होते.
हो, मार्शल आहे.
होते.
हे अडथळा आणून राहिले सगळे.
हां, तर हे ह्या अडथळा निर्माण झाला.
अरे थोडीशीच पाहिजे.
जे समाधीमध्ये 5 निवारण आहेत ना, त्याच्यामध्ये हे अडथळा निर्माण झाला.
हो. हो.
हे होऊ देत नाही, उठून चालले जातात. तर आपण जे सांगतो तर लोक, उपासक लोक आपलं नाही ऐकत, मोबाईलचं ऐकतात.
मोबाईलच आहे.
हां, आपलं नाही ऐकत, कारण की आपला प्रभावच नाही पडत ना. पूर्वी अडंत होते, सांगत होते, त्याचा प्रभाव पडत होता. म्हणून आपण समजलं पाहिजे मी कमजोर आहो म्हणून. यांचं मन परिवर्तन करू शकत नाही, कमजोरी आहे माझ्या मनामध्ये. हे भिक्खू मनाला तयार नाही.
बरोबर. बरोबर आहे.
बरं चहा घ्या. अरे हो, धम्मज्योती चहा नाही पेत,
नाही, चहा नाही पित.
ज्ञानज्योती पेते.
<laughs> ज्ञान ज्योती पिते.
ज्ञानज्योती पेते चहा.
हम्म, हम्म.
भिक्खून शिलावर जास्त जोर दिला पाहिजे. शील शिलाशिवाय आपण पुढे जाऊ शकतच नाही. हां, आणि आपलं चित्त मल आहे ना, त्याचं मल आपण काढू शकत नाही. शील जरी आपल्या मजबूत झाले तेव्हा प्रज्ञा उत्पन्न होते. म्हणून जिथं शील आहे तिथं प्रज्ञा आहे, जिथं प्रज्ञा आहे तिथं शील आहे. प्रज्ञा म्हणजे ज्ञानाचा प्रकाश आहे तो. त्या प्रकाशाने सर्व आपल्याला दिसते, प्रकट होते. 4 आर्य सत्य, 3 आश्रम नष्ट कसे करावं ते माहीत पडते. आता तर काय आहे, जे आपल्या धम्मामध्ये नाही सांगितलं ते लोक करून राहिले, ते भिकू सांगून राहिले.
ते गोयंकाने निर्माण केलं शाळा, ते विपस्सनेचं सांगून राहिले. आणि ते आता नवीन त्यांना सुमंगल आपल्या काय नाही ते बल्लारशेवाला त्यानं ते आवृत्ती काढलं, तिथं त्यांना आपल्या मतानं लिहिलं.
तुम्हाला म्हणलं.
येथे भेसळ करून राहिले भिक्खू लोक ग्रंथामध्ये,
ते अनुवादकच काहीतरी जे आहेत तेच भेसळ करू शकतात. जे अनुवादक आहेत, रायटर, ते त्याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात.
सर्व भेसळ करून राहिले. हे गोष्ट आम्हाला बुद्ध घोषणा सांगितली आपल्या ग्रंथामध्ये, भिक्खू लोकांना भेसळ करून द्या.
तो ओरिजिनल जो मूळ ग्रंथ आहे तोच प्रकाशित करायला पाहिजे.
तर भिक्खूच नाही आहेत ना, कसे करतील? जिज्ञासा पाहिजे ना, धम्माप्रती त्याला ओढ पाहिजे, श्रद्धा पाहिजे, धम्माप्रती अथोल श्रद्धा पाहिजे अशी.
हम्म. होय.
त्यामुळे सरळ ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, भगवान बुद्ध याच्या धम्मामध्ये बाबासाहेब होणार. बाबासाहेब सुद्धा म्हणतात मला अधिकार नाही खोडतोड करायची, जसा आहे तसा मी सांगतो. पूरक रेचक कुंभक जैन धर्माचं ते होतं, श्वासावर नियंत्रण मध्ये पाहिलं, लांब सोडा आकोड सोडा ते पाहिलं, ते करून पाहिलं बोधिसत्वाने सिद्धार्थाने, सापडलं काही नाही. शेवटी स्वतःचा निग्रह केला त्यांनी. थोडक्यात सांगितलं म्हणजे आता त्यांच्यामध्ये बल होतं ना दान धम्माचं.
उद्दक रामपुत्र त्याच्याकडे काही नाही मिळाला आला का?
सर्व तिघा चौघाकडे गेला तो, आलाम कालाम का सर्व सांगायचं थोडक्यात तात्पर्य सर्व त्यांनी तपासलं ना, पण काहीच नाही मिळालं ना.
हो हो, काही नाही, काहीच नाही मिळालं.
मग
बरं,
हा थोडासा पगडा होता तुमचा शाक्य मुनीचा, कपिल मुनीचा, पण ते दूर झालं. त्याच्यामध्ये मी दुःखी जीवनाचा मार्ग नाही सापडला. मग एवढंच ग्रंथात असून आम्ही ग्रंथाच्या गोष्टी मानत नाही आणि परक्याच्या गोष्टी म्हणून आम्ही लोकांना सांगतो. मग आता काय, मग भिकू लोकांना कोणाकडे नेत आहे?
चुकीच्या मार्गाने नाही.
मग कोणती भावना करतात?
आनापान भावना, आनापान भावना वगैरे.
आला ना गेला,
त्या चित्त एकाग्र करण्यासाठी त्याचा लाभ होतो.
सरळ आहे आपल्यामध्ये. विशुद्धी मग्गामध्ये 40 कर्मस्थान आहेत.
हो,
आहे का त्याचं लक्ष? पूर्वी जे थेरे गातात, थेरव गातामध्ये आपल्याला माहिती मिळते. अरे देखो, अरे देखो, तुमच्या मनामध्ये कुशल अकुशल जे विषय उत्पन्न होतात, चांगले वाईट, त्याच्याकडे पहा. चांगले असेल तर त्याची वृद्धी करा, वाईट करू नका. पाहिले कसं पाहायचं? कोणाच्या म्हणण्याप्रमाणे पाहून राहिलो का भगवान बुद्धाच्या म्हणण्याप्रमाणे पाहून राहिलो?
आपल्या मनात
<laughs> डॉक्टर कोणत्याही गोष्टी जाणीवपूर्वक करावा, जाणून घ्यावा, तेव्हा करावा. न जाणता केले तर दोष होते आणि हानी होते. मग आमचं एवढं मोठं आहे ना धम्म, आपला ग्रंथ आहेत ना, थोडं कसं एक गाथ्या पटिशन सारखं चांगलं ना, काय वाचा म्हणायचं समजत नाही. हां, चुल पण चालले सांगलं ना रुजू हरण, एवढं तरी भिकून केलं पाहिजे की नाही? सांगलं पण भगवान बुद्धाचं वचन आहे ना, बुद्ध वचन. पण आम्ही मी सुद्धा 5 प्रकारच्या दृष्टी आहेत. मार्ग चुकण्याची दृष्टी आहे, <laughs> अविद्याची अज्ञानाची दृष्टी आहे. काश्यप महाकाश्यप सांगितलं तर हे आपली दृष्टी घात आहे का नाही?
दृष्टी घाल.
शील घात आहे का नाही? त्या पद्धतीने वागत नाही त्याप्रमाणे असं आहे. थोडक्यातच करावं, पण समजून घ्या करावं. मग जास्त बोलल्याने धर्म धरवते गात आहे ना, थोडक्यातच आपलं एखादी गात तरी आपण अरहत पदाला प्राप्त होतो ना.
हम्म.
अरहत प्राप्त करायचा असा तो खुद्द निगम चौथा ग्रंथ किती उत्तम.
काय नाव आहे?
किती उत्तर.
इति उत्तक. तिथं पाहणं भगवान बुद्ध काय म्हणतात. कायानुपस्कार मी तुमचे वाले जमानत घेतो. भगवान बुद्ध म्हणतात 7 दिवस, 7 वर्ष, 7 महिने कोणता नाही कोणता तरी फळ प्राप्त होते. मग भगवान सांगितल्याप्रमाणे काय पाहायचं, यानं काय केलं? आणि तुम्ही तर शाळा शिकले ना, सिकंदर पोराची लढाईचं उदाहरण, त्यानं सैनिक आपल्या नदीवर ठेवलं, झेलम नदीच्या नदीवर थांबवून ठेवलं. <laughs> तसे लोक आम्हाला थांबवून ठेवून राहिले.
अच्छा.
हां, इथंच थांबा तुम्ही, पुढे नका. <laughs> आता शिलानंदशी आम्ही बोललो ना, शिलानंद सेकंड शाळा बरं असो, काही आपल्या तिकडे लांब नाही जात आहे की नाही. आपण आपलं कल्याण करून घ्यायचं आहे, एक तिकडे आपण वळायचं आहे, ते पाहायचं आहे आपल्याला. बाकीचं काय करतात काय नाही, कोणाकडे काय नाही. हां, जुन्या भाषेत बोलावं, दुसऱ्याच्या डोळ्यातलं तुसर दिसते पण आपल्या डोळ्यातलं मुसल नाही दिसत.
आपलं मुसळ दिसत मुसळ दिसत, अशी गोष्ट आहे.
असं म्हणलं. ठीक आहे, धार्मिक चर्चा थोडी झाली. आजचा दिवस चांगला आहे. धार्मिक
साधू साधू. काहीतरी आलो तर मिळालं,
चर्चा केली ना, केली पाहिजे, चांगलं आहे.
करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे,
आमचं तर मत नाही, आम्ही तर बोलतो.
आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भदंत पंडितानंद महास्थवीर
करायला.
तुम्ही तिथं भिकू पुस्तकातून एखादे त्याचं एखादी विचार करावा, एकमेक सांगावा, आपल्याला माहिती पडलं तर तुम्हाला कमी जास्त अभ्यास असते, माहिती पडते.
1 जुलै 2025मध्ये त्यांना 90 वर्षाचे पूर्ण झालेले आहे.
एखादी शब्द आपल्या टच झाला तर आपला फायदा होते.
तेव्हा आजच्या वाढदिवसानिमित्ताने बहुत बहुत मंगलकामना.
या एखाद्या वेळेस तब्येत स्वस्थ झाल्यावर
नाही जमत, उभं राहता येत नाही.
भंतेजी, तुमचा भंतेजी जन्मदिवस तुमचा कोणता आहे?
होते होते होईल तर बरोबर.
अरे थोडं ते जाऊ दे, त्या भानगडीत नाही आहे.
तब्येत दुरुस्त होतेच तुमची.
हो.
काय तब्येत काही एवढी काहीच नाही आहे.
हां,
हो, तब्येत होते दुरुस्त. येऊ तुम्ही तिकडे या एखाद्या वेळेस तब्येत तुमची
हो, तू आता नाही जमत उठणं.
नाही हे तर येणं होते होते येणं होते.
हे बघ,
आम्हाला विश्वास आहे की येतात म्हणून.
90 झालं आता.
हो ठीक आहे ना, तुम्ही येणार आम्हाला खात्री आहे त्याची.
अच्छा, आता नाही जमत.
तुम्ही म्हणा, पण आम्हाला वाटतं की आले पाहिजे.
आले पाहिजे.
दुरुस्त होणार अशी आम्हाला खात्री आहे. दुरुस्त होणार चांगल्या प्रकारे आम्हाला खात्री आहे, असा विश्वास आहे आम्हाला.
असं कशावरून?
तर तुमच्या म्हणजे हेल्पवरून, तुमच्या बोलण्यावरून, याच्या त्याच्यावरून वाटतेच माणसाला, हे फिलिंग आहे आपल्या मनाची. पण आम्हाला खरंच वाटते की तुम्ही दुरुस्त होणार लवकर.
नाही, आपल्याला झोप लागत नाही ना तोपर्यंत करावा कोणतं मरणानं स्मृती करावा.
नाही, ते ठीक आहे ना, ते काय तर ते तर दररोजच करण्याची स्मृती आहे एक प्रकारे.
कोणते नाही कोणते नाही, करण्यातले फरक आहे, करण्यातले फरक आहे. सारीपुत्ताचा शिष्य जंगलामध्ये सर्व ठीक होतं, पण अरहत मिळतच नव्हतं त्यांना. तपासून पाहिलं, अरे सर्व तर ठीक आहे. मग आता ह्याच्यानंतर भगवान बुद्धाशिवाय कोणी सांगू शकत नाही. भगवान बुद्धाकडे गेले. भगवान बुद्धांना एक सोन्याच्या पत्र्यावर कोणा फूल होतं, ते फूल दिलं अभ्यास करायला. अनित्य आहे, अनित्य आहे, अनित्य आहे, अनित्य आहे, अरंत झाला. म्हणजे जो करत होता ना त्याचा कर्मस्थान चुकलं होतं असं आहे.
बरोबर. छान छान, आम्हाला खूप आनंद झाला, आनंद झाला भेटून तुमचे शब्द ऐकून.
हा बरोबर. हे सर्व याचा नादाला लागला ना, याचे मोठमोठे भिकू याचे हार गेले ना, मग कसे निर्वाणाकडे जाते? निर्वाण म्हणजे काय?
मोबाईलची गोष्ट म्हणाल.
निर्वाण म्हणजे कोणाला एका जण दिवा विझवणे. हा एक सुखही नाही आणि दुःखही नाही, भूकही नाही आणि तहानही नाही, काहीच नाही.
अशी अवस्था.
त्यामध्ये एक अनुभव येते आपल्याला. ते ठिकाण वेगळं आहे. तर आपला धम्म काय उद्देश काय आहे?
बरोबर आहे.
निर्वाणाकडे जायचं आहे, भगवान बुद्धाने सांगितलं. तर मग आमचे कर्म कसे पाहिजे? सुरुवातीला सांगितलं ना, सम्यक वाचा, सम्यक आजीविका, सम्यक कर्मांत, अष्टांगिक मार्ग समजून सांगायचा असला तर अशा पद्धतीने आपल्याला जात आहे. कारण ते शिलावर आरूढ होत नाही तोपर्यंत मार्गाला लागू शकत नाही. मन आपलं निर्मळ झाल्याशिवाय मार्गाला लागू शकत नाही ना. म्हणून बुद्धाने धम्मामध्ये बाबासाहेबांनी सांगितलं, धम्म अधम्म सद्धम्म. सद्धम्म म्हणजे पवित्र जीवन जगणे म्हणजे सद्धम्म. मनाची मलिनता दूर करणे म्हणजे सद्धम्म. सद्धम्म जोपर्यंत आपल्यामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत आपण मनातील मळ, राग, द्वेष, मोह हे नष्ट करू शकत नाही. याच्यासाठी आपल्याला सुरुवात इथूनच आहे, शिलापासूनच. म्हणून कर्म असे आणि आपलं जीवन जगण्याचे जे साधना आहे ते हिंसा करून जीवन नाही जगावं, चोऱ्या करून, दारू विकून, प्राण्याला विकून असं नाही करावं आपण जीवन. आमचा मार्गामध्ये शीलमध्ये असे सांगितलं. हे जे आपण शिलावर प्रसिद्ध निर्माण करतो या शिलानं मन, तेव्हा आपण कोणाकडे जातो?
साधनेकडे.
समाधीकडे जातो. चित्ताची शुद्धता म्हणजे निर्मळ चित्ताची शुद्धता म्हणजे समाधी आहे. असं नाही आहे डोळे लावून बसणार नसं पाहिजे, हा देखावा आहे. आपोआप ध्यान प्राप्त होते. हा, असं भाजीपाला नाही आहे बसा ना कसं काय कोणी असे बसतात, <laughs> कोणी कसे असं नाही आहे आपल्या बौद्ध धर्मामध्ये. तर समाधीकडे जात असलं तर आपल्याला परिशुद्ध शील झालं, निर्मळ चित्ताशिवाय झालं, तोपर्यंत आपला जन्म घेणं मरण आहे, स्वभाव आपला झाला आहे, स्वभावाला आपल्याला बदलवायचा आहे ना. <laughs> इकडे लक्ष द्या तर स्वभाव. मग मिलिंद नासण्याला म्हणते ना, तुमचा जन्म होईल काय? नाट्यात म्हणते काय म्हणतात, तृष्णा असेल तर होईल. सांगतो, तीन ठिकाणी तृष्णा उत्पन्न होते, एक चिवरमध्ये, एक पिंडपातमध्ये आणि एक झोपण्यामध्ये आसक्ती निर्माण होते, तृष्णा निर्माण होते. <laughs> लक्षात ठेवा, जेवढं भेटलं खारट तिखट भेटलं, अलवणे भेटलं, तर तो म्हणते मीठ दे म्हणते, कायची आवश्यकता आहे मीठ, जसं बसं तसं आहे. काय आसक्ती ठेवायची, असं पाहिजे तसं पाहिजे तसं पाहिजे, हे दुःखाकडे नेणारे आहे ना <laughs> हे सर्व. म्हणून जे भेटलं ते भेटलं, मग समाधान.
साधू साधू साधू.
साधू साधू. चांगलं झालं आम्ही आलो, चांगलं झालं आम्ही आलो, दोन शब्द ऐकायला मिळाले.
हा. चला.